आकाशातील ग्रहतारे जर माझं भविष्य ठरवत असतील तर माझ्या शरीरातील मेंदूचा आणि मनगटाचा काय उपयोग? हे वाक्य कोणी म्हटलेलं आहे? शिक्षा शेरनी का दूध है, जो पिएगा वो दहाड़ेगा, हे वाक्य कोणी म्हटलेलं आहे? तर उत्तर आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल जेवढं सांगितलं तेवढं खूप क- करा कष्ट, खा उष्टन, व्हा नष्टन, जय महाराष्ट्र असंच बोलावं लागलं असतं आपल्याला जर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नसते तर. साहेब नसते तर आपल्याला जनावरासारखं जीवन जगावं लागलं असतं. बाबासाहेब हे आमच्या रक्तामध्ये आहेत, म्हणून आम्ही त्यांची जयंती साजरी करतो. मीच नाही तर जगातल्या एकशे वीस देशामध्ये बाबासाहेबांची जयंती साजरी होते.